त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसावी जयंती जी एम संस्थेच्या वतीनं विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. जीएम चौक, मिलिंदनगर, बुधवार पेठ इथं त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्माजी निकंबे, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, आप्पासाहेब गायकवाड, अनिकेत तळभंडारे, नरेंद्र शिंदे, अभि क्षीरसागर, आदित्य वाघमारे, संतोष कदम, अभिनंदन गायकवाड, ओझर शेख, मिलिंद तळभंडारे, महेश बनसोडे, अविनाश क्षीरसागर, प्रभाकर जगताप, यशपाल कांबळे, निशांत वाघमारे, रुपेश उबाळे, निशांत उर्फ गोटू वाघमारे, अजय कोळेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.